गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी अर्चना तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर आज रक्षाबंधन आहे. तर आज रक्षाबंधन स्पेशल कसं आज मी माझं पूर्ण रुटीन आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कशा सर्वजण, आशा करते स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर चला मग आता मी चहा घेते मस्तपैकी. चहा झाल्याच्या नंतर मग आपण स्वयंपाकाला लागूया, नंतर मग सगळी तयारी करूया. आता माझी देवपूजा झालेली आहे आणि चाय झालेला आहे. थोडे छोटे मोठे कामं पण झालेले आहेत घरातले. तर आता मी चहा घेते मस्तपैकी.
सकाळचा थोडासा वेळ मिळतो ना तेव्हाच आपल्या थोड्याशा गप्पा वगैरे आणि थोडंसं निवांत जरासं बसून ना आपण चाय पिऊ शकतो. सगळ्या दिवसभरातल्या गप्पा, कालच्या आजच्या जे काही आपल्याला आठवतं ते कसं मग आपण या टायमालाच बोलू शकतो. मग तेच आमच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या. चाय पण झाला पिऊन. मग मी किचनमध्ये आले. तर सर्वात आधी मी काय केलं ना, बटाटे उकडायला ठेवले, धुतले बटाटे आणि उकडायला ठेवले एक साईडला गॅसवर. आणि यांची क्लासला जायची तयारी चालली होती नेव्हिलची. त्याला क्लासला जायला खूप लेट होत होतं, त्यामुळे तो उभ्याने चहा पिऊ लागला आणि ते त्याला सगळी तयारी करून देऊ लागले, पॅन्ट घालून पट्टा लावून. एवढा मोठा झाला तरी पण लेट झाला ना तर त्याची अर्धी तयारी आम्हालाच करून द्यावी लागते. कधी हे करतात तर कधी मी करते. आणि मला आला किचनमध्ये विचारायला की तुम्हाला हे का दिलं नाहीस पियायला म्हणून. म्हटलं तू कारल्याचा रस पिशील का? तर म्हणतो ना नाही, मला दे एक तरी पण. म्हटलं ठीक आहे, आता उद्या पी म्हटलं. आता आता चाय बिस्किट खाल्लेलं आहे, थोडा नाश्ता केलेला आहे, आता जा म्हटलं क्लासला. तर उद्या बघते म्हटलं, उद्या देईल तुला. त्याला म्हटलं बाय वगैरे कर. मग केला बाय वगैरे करून गेला तो क्लासला. मग मी ते कुकर लावलेले आहे आणि आता इकडे एक साईडला मी सोयाबीनच्या वड्या होत्या ना त्या भिजत घालून ठेवते पाण्यामध्ये. मग तोपर्यंत ना त्या जरा मुरतील आणि नंतर या साईडला मी
तर आता मी बटाटे लावलेले आहेत कुकरमध्ये उकडायसाठी आणि आता इथे सोयाबीन पण भिजत घातलेली आहे मस्तपैकी अशी. तर आता मी पीठ घेतलेलं आहे. आता मी याचं चांगलं मळून घेते याला. आणि नंतर मग आता इथे आपल्याला आहे ना पुऱ्यासाठी थोडंसं कडक पीठ मळायचं आहे. म्हणजे आपण नॉर्मली चपात्यासाठी जरा मऊ असं मळतो, पण आता पुऱ्या बनवायच्यात मला आज, तर त्यासाठी मी काय केलं, थोडंसं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि मग थोडं कडकच मळायचं आहे आपल्याला पीठ. जास्त मऊ मळलं ना मग ते जास्त पातळ होतं. आणि थोडंसं असं घट्ट मळून झाल्याच्या नंतर थोडा वेळ ठेवूया आपण 10-15 मिनटं.
आता कणिक असं मस्तपैकी मळून घेते, त्याला व्यवस्थित असं चांगलं मळून घेतलं ना मग पुऱ्या आपल्या चांगल्या येतात. आणि ते असेच आता एक साईडला मी ठेवून देणार आहे. कोणी कोणी आहे ना पुऱ्यांमध्ये पीठ मळताना ओवा पण टाकतात जरासा, पण माझ्याकडे नव्हता ओवा, त्यामुळे मी तसाच तो वापरला नाही, ओवा काय टाकला नाही. मग आता मी ते एक साईडला आहे ना हे सगळं असं पीठ साईडला ठेवून देते मळून झाल्याच्यानंतर. आपल्या इथे कुकर झालेलं होतं, बटाटे 4-5 शिट्ट्या करून घेतल्या मी. ते तुमच्या कुकरवरती अवलंबून असतं, म्हणजे किती शिजतं आणि किती प्रमाणात कमी जास्त प्रमाणात असतं. कुणाच्या 2-3 शिट्ट्यामध्ये शिजून जातं, कुणाच्या 4-5 शिट्ट्या होऊ द्यावं लागतात. म्हणून मी 4-5 होऊ दिल्या शिट्ट्या, कारण की मी जास्त बारीक गॅसवर ठेवल्या नाहीत त्या, त्यामुळे 4-5 शिट्ट्या होऊ दिल्या आणि बटाटे बाजूला काढून घेतले. आणि त्याच कुकरमध्ये थोडंसं कुकर हिसळून त्याच्यामध्ये मी डाळ टाकली. आता तुरीची डाळ आणि मी याच्यामध्ये मसूरची डाळ टाकली होती, थोडीशी मुंगाची डाळ टाकली होती. अशा दोन्ही तिन्ही डाळी मिक्स करून मी टाकलेल्या होत्या. डाळ धुवून घेतल्याच्या नंतर आहे ना त्यामध्ये मी थोडंसं तेल होतं वाटीमध्ये ते टाकलेलं आहे. आणि त्यानंतर टॅमॅटो मिरच्या 2 त्या जरा मी कापून टाकते त्याच्यामध्ये आणि थोडंसं जिरं टाकून घेते. म्हणजे डाळ शिजवताना हे सगळं आयटम टाकले ना तर डाळीला थोडी वेगळी चव येते आणि डाळ पण छान लागते फोडणी दिल्याच्या नंतर. मग आता इथे लगेच मी गॅसमध्ये लावून घेते. आणि थोडं सामान नव्हतं घरामध्ये, मी यांना येताना घेऊन यायला सांगितलं, पण हे यांनी काय आणलं नाही. मग मी काय केलं, डाळ ठेवली कुकरवर आणि मग खाली गेली दुकानामध्ये, यांना सांगितलं थोडंसं लक्ष पण ठेवा डाळीवरती. आणि मग जास्त दुकान काय लांब नव्हतं, जवळच होतं. मग पटकन दुकान
बरं ते ना.
दूध द्या 1 लिटर. गोकुळ.
बरं.
मी खाली खिरीसाठी दूध घ्यायसाठी आली होती आणि आणखीन छोटे मोठे पण सामान घ्यायचं होतं मला.
किती वेळ लागेल इथे यायला त्या हिशोबाने मला म्हणजे मग.
तर म्हटलं तर जाते खाली तर सगळं काही घेऊन येते, पण दुकानदार तर फोनवरतीच बोलत बसला होता, त्याचं काही लक्षच नव्हतं. मग मी तर होतीच आधी, आणखीन 2-3 जणं येऊन गेले, त्याच्यामुळे जास्त गर्दी वाढली. मग शेवटी सगळेजणं मग घाई करायला लागले ना, मग शेवटी तो आतमध्ये गेला, त्याच्या बायकोला पाठवलं.
बाहेरून कुठल्या मार्गे येणार?
मग त्या बायकोने कसं पटापट सामान दिलं आम्हाला. त्यानंतर म्हटलं त्याच्यामध्ये पण माझा बराच वेळ गेला. म्हटलं आता डाळीचं काय झालं असेल काय माहिती.
शिवाजीनगरवरून. हां, शिवाजीनगर किंवा स्वारगेट. स्वारगेट आलं तर चालतं डायरेक्ट इकडे आहे ना.
दोन काढा ना गोकुळ.
वाशी हायवेला उतरायचं किंवा एक मुंबईला जाणार चालायची किंवा ठाण्याला जाणार तुम्ही.
ते आहेत का गाईच्या नाहीत का? हां त्या आहेत.
नाही.
त्यानंतर मी पटकन घरी आली, डाळीचा गॅस बंद केला आणि मग पातेल्यामध्ये दोन्ही पिशव्या वतून घेतल्या खिरीसाठी. हे कसं अचानक ठरलं माझं खीर बनवायचं, त्यामुळे मला दूध जाऊन घेऊन यावं लागलं. जर नेव्हिल असताना घरी तर त्याने पटकन जाऊन आणलं असतं, पण तो क्लासला गेलेला होता.
त्यामुळे मग मलाच जावे लागले आणि त्यामध्ये थोडंसं सामान पण आणायचं होतं, ते पण घेऊन आले मी. आणि नंतर मग गॅसवरती ठेवलं मी दूध, आधी तापून घेतलं दूध. त्यानंतर मग बाकीची मी आता इथे खिरीची तयारी करायला घेते. त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं, कारण की जे मला तांदळाची खीर बनवायची होती, मग तांदूळ कसा शिजल्यानंतर थोडा घट्टसर होतो, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. आणि तुपाचा डब्बा मी गॅसवरच ठेवला होता. तूप थोडंसं शिल्लक होतं, कारण की आमचं सामान जरा भरायचं होतं, त्यामुळे ते मी तूप आहे ना गॅसवरतीच ठेवलं होतं. म्हटलं जरा गरमीने थोडंसं पातळ होऊन जाईल आणि खिरीमध्ये टाकता येईल. त्यानंतर ती वाटी दाखवली होती ना, ती मी अर्धी वाटी घेतली होती आणि तांदूळ घेतले होते आणि ते तांदूळ मिक्सरमध्ये चांगले बारीक केले मी. आणि त्यानंतर पूर्ण ती जी पेस्ट होती ना तांदळाची बारीक केलेली, ती आता मी पूर्ण त्या दुधामध्ये टाकते. ते दुधामध्ये टाकून झाल्याच्यानंतर लगेच मी त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, कारण की ना ते घुटळ्या होतात मग जर आपण जर व्यवस्थित नाही मिक्स केलं ना त्याच्यात, मग ते असे घुटळ्या घुटळ्या दिसतात आपल्याला त्याच्या. मग त्याच्यानंतर लगेच मी साखर टाकून घेतली, 6 ते 7 चम्मच मला वाटतं मी साखर टाकली, कारण की आमचे ते गोड जरा जास्त आवडतं. त्यानंतर लगेच विलायची वगैरे कुटून टाकली, तूप टाकलं. इथे तूप जेवढं होतं तेवढं सगळं टाकून दिलं मी, थोडंसं शिल्लक होतं. त्यानंतर तूप टाकल्याच्या नंतर आहे ना विलायची इथे मी थोडी कुटून टाकणार आहे. नंतर आपल्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ना ते तुपामध्ये चांगले फ्राय करून टाकले तरी चालतात, मी तर असेच टाकणार आहे कापून. इथे आता मी विलायची बारीक करते आणि त्यानंतर लगेच बदाम पण इथे मी पटापट एक साईडला कापून घेणार आहे आणि ते पण खिरीमध्ये मिक्स करणार आहे. म्हणजे खीर झाली ना आपली एक साईडला, आपण लगेच दुसरा इकडे पदार्थ बनवायसाठी तयार राहतो. तर मी आता इथे बारीक गॅसवरती खीर ही शिजू देणार आहे. आणि लगेच इकडे आपलं जे कुकर लावलेलं होतं डाळीचं, तर ते आता पूर्ण मी डाळ आहे ना कुकरमधली काढून घेते आणि त्याला मी आता फोडणी देणार आहे. तर आता इथे सगळं आपलं खिरीचं तर सगळं झालेलं आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे सगळं टाकून झालेत माझे. त्यानंतर आता इथे मला लगेच एक साईडला काय करायचं, डाळीला फोडणी द्यायला घ्यायचं, कारण की मला आहे ना 12 वाजायच्या आतमध्ये सगळा स्वयंपाक रेडी करायचा होता. तर लगेच मी इकडे आता डाळ ही गाठून घेतलेली आहे आणि तेवढ्यातच माझ्या ती तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली होती, ती मोहरी माझ्या डोळ्यावरती उडाली. एवढं मला म्हणजे असं हे झालं, मला वाटतं डोळ्यात गेली काय, पण नाही, डोळ्यात नव्हती गेली, वरच मला झटका लागला त्याचा जोरात. तर मग डाळीमध्ये मी लसूण बारीक केलेला, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि मला हे म्हणतात अद्रक टाक डाळीमध्ये, अद्रक पण छान लागतं, पण म्हटलं आता अद्रक तर नाही आहे, तर मग पेस्ट होती अद्रक लसणाची, मग ती थोडीशी टाकली. आणि यांचं मध्ये मध्ये काय चाललं होतं काय माहिती, आणि मी म्हटलं आधी तुम्ही तुमचं काम करा, नंतर बोला माझ्याशी, मी आता जरा घाईमध्ये आहे. मग त्याच्यामध्ये पण थोडंसं मला जरा हे होत होतं की आपलं इथे काम चाललं आहे आणि यांचं काय चाललं आहे मध्ये.
मला वाटतं जेवणाचं काम हे सगळ्यात मोठं असतं आणि महत्त्वाचं पण असतं.
कारण की त्याला वेळ पण जास्त लागणार असतो आणि आपल्याला कसं सणावाराला थोडं चांगलं आणि व्यवस्थित बनवायचं असतं, त्यामुळे थोडंसं आणि क्वांटिटी पण जास्त होती, त्यामुळे प्रमाण हे सगळं व्यवस्थित टाकूनच बनवायचं होतं. त्यामुळे आपलं लक्ष आहे ना म्हणजे स्वयंपाकामध्येच पाहिजेत पूर्ण, नाही तर मग काय होतं, हे टाकलं की नाही, ते टाकलं की नाही, किती टाकलं, आणि मग ती टेस्ट थोडी आपली बिघडली जाते जेवणाची. त्यामुळे मला असं वाटतं जेवण बनवताना फक्त जेवणावरतीच आपलं लक्ष पाहिजे जास्त करून, आणि बाकीचे कामं तर काय आपले होतच राहतात. मग आता मी सगळं तेलामध्ये टाकून झाल्याच्यानंतर हळद टाकली, डाळीमध्ये मीठ टाकलं आणि पाणी टाकून घेतलं आणि वरून मी कोथिंबीर कापून टाकते त्याच्यामध्ये. आणि एक साईडला मी खीर पण बघत होती, खीर आपली व्यवस्थित झाले की नाही ते, कारण की तांदळाच्या थोड्याशा घुटळ्यासारखं वाटू लागलं, मग त्यामुळे व्यवस्थित त्याला घातलं आणि थोडा वेळ आणखीन त्याला शिजू दिलं खिरीला.
शिजून
खीर शिजून झाल्याच्यानंतर मी ते बाजूला केलं आणि याच्यावरती डाळीवरती मी प्लेट ठेवली होती, तर डाळ उता जाऊ लागली. मग प्लेट मी थोडी साईडला करून घेतली आणि बारीक गॅसवरती आहे ना डाळ पुन्हा शिजवायला ठेवली व्यवस्थित, कारण की ती गावची डाळ असल्यामुळे ना काही शिजते आणि काही शिजत नाही, म्हणजे त्या डाळी डाळी राहतात. मग म्हटलं सगळं व्यवस्थित शिजलं ना मग काय वाटत नाही. आणि इकडे मी बटाटे कापायला घेतले होते, उकडले होते ते बटाटे. तर हे मला म्हणतात कापू नकोस, त्याला असं बारीक कर एकदम हाताने. तर म्हटलं बारीक कशाला करायचं, फोडणी देऊन झाल्यावरती ते आपोआप कढईमध्ये बारीक होतात ना, त्यामुळे मी त्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या त्याच्या चाकूनी. आणि इकडे लगेच कढई तापून झाल्याच्यानंतर तापलेल्या कढईमध्ये मी लगेच तेल टाकलं, आपलं जिरं, मोहरी आणि लसूण टाकला, लाल मिरच्या टाकल्या, कढीपत्ता टाकला, हळद टाकली त्याच्यामध्येच मी. आणि आता हे कापून घेतलेले बटाटे होते उकडलेले, ते सगळं मी मिक्स करून घेतलं त्याच्यामध्ये व्यवस्थित. लाल मिरचीसोबत मी हिरवी मिरची देखील तेलामध्ये चांगली फ्राय होऊ दिली, हिरवी मिरची कापलेली होती. मग आपलं ते मोहरी, जिरं आणि लसूण थोडं फ्राय झाला ना, त्यानंतर मी लाल मिरची आणि हिरवी मिरची टाकली होती, कारण की आपण जर लवकर टाकली ना मग ती जरा तिखटपणा त्याचा निघून जातो आणि थोडंसं उशिरा टाकलं ना मग ते बटाटा एकदम खाताना चांगली लागते.
बटाट्याची भाजी
आणि नंतर वरती मी कोथिंबीर टाकून घेतली बटाट्याच्या भाजीमध्ये. आणि इकडे लगेच होता, मग त्यामध्येच मी त्याला घासून ना इकडे लगेच कुकरमध्येच मला भात घालायचा होता, पण झाकण लावणार नव्हते मी.
खाली झालेला
लगेच तिच्यामध्ये तेल टाकून घेतलं, जिरा राईस बनवायचा होता मला. लगेच तेलामध्ये मी जिरं टाकलं आणि हा आला क्लासवरनं, माझा अर्धा स्वयंपाक झाला पण नाही आणि हा आला क्लासवरनं. म्हटलं कशाला गेला होतास एवढ्या वेळासाठी फक्त. तर मला आल्याला चेक करतोय काय काय झाली तुझी तयारी म्हणून. म्हटलं जा तिकडे जाऊन बस, उगाच डोळ्यात बिळ्यात उडायचं, माझ्या डोळ्यात उडलं होतं आत्ता. तर तेलामध्ये जिरं टाकून झाल्याच्यानंतर लगेच मी वटाणे टाकले, हिरवे वटाणे. आणि आता इकडे मी लगेच आहे ना गाजर कापायला घेत होती आणि भाजी पण बघत होती व्यवस्थित आहे की नाही, म्हणजे कुठे खाली करपत वगैरे तर नाही म्हणून त्याला भाजीला पण इथे फिरवून घेतलं. लगेच इथे भात घेतलं, कापलेलं गाजर पण टाकलं, पाणी टाकलं, तांदूळ टाकून त्याला एक साईडला शिजू घातलं आणि लगेच इकडे बटाट्याची भाजी साईडला ठेवली.
भातामध्ये मीठ टाकून
आणि इथे आता मी सोयाबीन होत्या, सोयाबीनच्या वड्या त्या फ्राय करून घेतल्या होत्या आणि लगेच त्या साईडला ठेवल्या मी काढून.
आणि लगेच त्याच कढईमध्ये तेल टाकलं. इथे भाज्या वगैरे सगळं कापून घेतल्या आणि इथे लसूण पण बारीक केला मी. मला इथे सोयाबीन चिल्ली बनवायची होती, तर त्यानंतर मी लसूण पण याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घेतला आणि भात पण इथे बघत होती, भात व्यवस्थित एकदा फिरवून घेतला मी, त्याच्यावर झाकण ठेवलं आणि याच्यामध्ये मी तेलामध्ये आहे ना आधी सगळ्यात आधी लसूण टाकला. लसूण चांगला फ्राय झाला ना त्याच्यानंतर मी कांदा टाकला आणि हे मला त्या साईडला हॉलमध्ये पुऱ्या लाटून देऊ लागले. म्हटलं तेवढं तरी माझं काम जरा थोडंसं कमी झालं, म्हणून कुणाची हेल्प असते ना घरातली, एकाची जरी हेल्प आपल्याला मिळाली ना तर आपलं जेवण थोडंसं ना लवकर बनतं आणि जरा आपल्याला पण थोडीशी मदत होऊन जाते. तर त्यांना म्हटलं पुऱ्या चांगल्या लाटून द्या, तर ते गोल काही त्यांनी मला जास्त लाटून दिले नाही, त्याला गोल जमत नव्हत्या. मग त्यांनी काय केलं, एक मोठी चपाती बनवली आणि त्या अशा चाकूने त्याच्या 4 भाग केले. म्हटलं ठीक आहे असू द्या, म्हटलं फक्त चांगल्या फुगल्या पाहिजेत बस. आणि इथे लगेच कांदा फ्राय झाला ना सोयाबीन चिल्लीसाठी, मग त्यानंतर मी त्याच्यामध्ये ना शिमला मिरची टाकली, टॅमॅटो टाकला, तो पण चांगला फ्राय होऊ दिला, म्हणजे त्याला चांगलं शिजू दिलं त्याच्यामध्येच. तर चांगलं शिजल्याच्या नंतर आपले जे पण मसाले असतात ना घरामध्ये, हे सगळे मसाले नाही टाकायचे, आपलं तिखट टाकायचं, हळद टाकली नाही मी, तिखट आणि मीठच टाकलं आहे फक्त, कारण की याच्यामध्ये ना मी मंचुरियन्स मसाला आणला होता एक पॅकेट, तो मिक्स करून टाकायचा होता मला. मग ते काय केलं मी, मंचुरियन्सचं पॅकेट आहे ना एका भांड्यामध्ये म्हणजे एका डब्यामध्ये ओतलं ते आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि ती पेस्ट साईडला ठेवली. आणि त्या सगळ्या त्याच्यामध्ये सोयाबीन, आधी सोयाबीनच्या वड्या ज्या होत्या ना ते सगळ्या आपल्या फ्राय केलेल्या भाज्यांमध्ये सोयाबीनच्या वड्या टाकल्या. त्यानंतर त्याच्यावरतून ना मी हे टाकलं होतं, मंचुरियन्स मसाला टाकला पाण्यामध्ये मिक्स केलेला. मग ते साईडला शिजत ठेवलं मी तिकडे. आणि त्यानंतर इथे लगेच पापड तळून घेतले आधी गरम तेलामध्ये. सुरुवातीला पापड तळून झाले की लगेच मी इथे पुऱ्या घेतल्या, पुऱ्या तळायला घेतल्या, कारण की मला यांना आधी जेवायला द्यायचं होतं, यांना बाहेर जायचं होतं, थोडं काम होतं अर्जंट, त्याच्यामुळे म्हटलं आता या 4-5 पुऱ्या झाल्या ना तळून, मग देवाला आधी नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मग यांना जेवण वाढते. मग एक साईडला लगेच ताट घेतलं मी बनवायला, आधी देवाला नैवेद्य दाखवला. आधी खीर तर आधीच दाखवली होती गोड, म्हटलं जर घाई गडबडीमध्ये विसरले मी तर एखादा आता पदार्थ मी म्हणजे ठेवलेला असेल जाग्यावरती. मग इथे जशा पुऱ्या पण बघू शकते तर मस्त अशा फुगल्या होत्या त्या पुऱ्या, कारण की माझी तर एवढी घाई चालली होती ना, 11 वाजून गेले होते, मला माझी तयारी पण करायची होती आणि 12 वाजता येणार होते पाहुणे, 12चा त्यांना टायमिंग दिला होता, म्हटलं 12 वाजेपर्यंत या, म्हणजे दुपारचं कसं इकडे जेवता येतं. मग एक साईडला मी ताट पण घेतलं इकडे वाढायला, देवाला नैवेद्य पण दाखवायचा होता. आणि नंतर एक साईडला पुऱ्या पण माझ्या चालल्या होत्या तळणं चालल्या होत्या गॅसवरती, त्या पण मी बघत होती. मग आता इथे ताट वाढून सगळं घेतलं, त्यांना बटाट्याची भाजी, soybean chilli दिली, डाळ दिली, भात दिला, जिरा राईस आणि पुऱ्या मस्त गरमागरम, पापड आणि आता खीर राहिली होती ती खीर पण त्यांना देते. आणि त्यानंतर मी माझी तयारी करायला गेली वरती, पुऱ्या सगळ्या तळून घेतल्या आधी.
आणि ते सगळं साईडला ठेवून मी आई म्हटलं तयारी करून घेते, बाकीची साफसफाई मी थोड्या वेळाने करते, जर तोपर्यंत पाहुणे आले नाहीत तर. मग इथे साडी वगैरे घातली, मनालीची पण तयारी चालली होती. तिला म्हटलं थांब मी 5 मिनटात करते, मग तू कर म्हटलं तयारी. मग काय तयारी वगैरे सगळी झाली माझी मस्तपैकी. आणि मग मी खाली आली आणि खाली येऊन बघू शकता तुम्ही, याला म्हटलं जा नेवीला म्हटलं तू तयारी करून ये. तेच राईस वगैरे सगळं मी इथे झाकून ठेवलं होतं. पुऱ्या पण होत्या आपल्या, भाजी पण आपली झाली होती, खीर वगैरे सगळं साईडला ठेवून दिल्याच्यानंतर मी इथे गॅसचा वटा वगैरे होता आपला बाकी साफ करायचा तो इथे करायला घेतला. भांडी होती स्वयंपाकाची ती पण इथे घासून घेतली व्यवस्थित आणि झाडून वगैरे घेतलं, घराची साफसफाई केली. म्हटलं आतापर्यंत आले नाही आहेत, यांची बहीण येणार होती आणि माझी मैत्रीण, म्हणजे माझी मैत्रीणच आहे ती जास्त करून मला असं वाटतं, तीच येणार होती. आणि नंतर म्हटलं ते आल्याच्यानंतर कसं पटकन जेवायला घेता येतं. मग हे तर बाहेर गेले होते, मग मी माझं पटकन सगळं काम सगळं आटपून तिकडचं वरचं खालचं थोडंसं जास्त ना मी सकाळीच अर्धं केलं होतं आणि अर्धी हेल्प मला मनूने केली होती, त्यामुळे फक्त आता भांडे राहिले होते. मग हे पाहुणे पण आले आमचे. हे तिचे 2 कार्टून होते सोबतच, पण आता जरा मस्ती कमी करत होते. मग नंतर पूर्ण तिला मी वरतून घर दाखवून घेतलं, वर गेलो होतो टेरेसपर्यंत. आणि नंतर तिला मी म्हटलं आपण आता जेवण करून घेऊया. मग जेवणाचं पूर्ण सगळं साहित्य वगैरे आणून ठेवत होतो. तिला म्हटलं तू वाढून दे, मी सगळं साहित्य घेऊन येते, पाणी वगैरे. मग सगळं आणून झाल्याच्यानंतर मस्तपैकी आम्ही जेवण केलं छानपैकी, सर्वांना जेवण आवडलं. ते 2 कार्टून त्यांनी पण मस्त जेवण केलं. बटाट्याची भाजी तर लहान मुलांना आवडतेच ना, आणि मग ती त्यांनी आवडीने खाल्ली. सगळं जेवण वगैरे झालं मस्त. आणि नंतर लगेच पटापट मग तर सर्वांनाच लागली होती आणि आम्ही जेवायला बसलो. जेवणाचं राहून गेलं मग दाखवायचं. त्यानंतर मी सगळी साफसफाई थोडीशी करून घेतली, ते पुसून घेतली लादी अशीच, कारण की आधी मी पुसलेलीच होती लादी. आणि मला म्हणते मीच भांडे घासणार म्हणून. अगं म्हटलं घासू नये असं खाऊन झाल्यावरती. नाही म्हणते माझ्या भावाचं घर आहे, मी घासूनच ठेवणार भांडे. म्हटलं ठीक आहे. मग लगेच ताट वगैरे सगळं मस्त रेडी केलं मी.
काय म्हणून काय?
गिफ्ट देतो तुला.
दे.
कुठला पण हात दे, तुला जो कम्फर्टेबल वाटेल तो उजवा दे.
मोठं झाल्यावर पप्पाला द्या पण रिटर्न.
काय माझी रिटर्न देतो का वापस घेतो?
घे तू दीदीला. समोर घे, तू दीदीला दे. बांधली. पॅसेजमध्ये आरामात करू शकतो. हा, माझ्या सासूने पण याला राखी बांधली समूला. आई तुम्ही आजपासून माझी बहीण झाले म्हणे. नाही त्याच्या पप्पाला बांधले ना, पप्पाची बहीण झाले म्हणे.
सुरतला पण असेच घर असतात हा.
सुरतला?
आजूबाजूला. आणि त्यांचं टॅरेस एकच असतं.
हां.
इकडं तिकडं असं जाऊ शकतो. जिना पण आहे. पण जिने
हे SS3 आहे ना, हे थोडं मोठं आहे, पण बाकी तिकडे खूप छोटं आहे.
ओवाळ बेटा, ओवाळ त्यांना, पेढा बिडा चार.
ओवाळलं ना.
हो, पेढा चार ना.
मग थोडं हे.
रेश्मा जा.
चांगले फोटो काढ बरं का गं.
हो.
राखी ते काढू, राखी कुठे गेली?
डुप्लिकेट निघले दोघं पण. तो थोडा वाटतो मोठा, बारका तर सेम वाटतो, काहीच फरक नाही. इकडे बघा. अशा प्रकारे आमच्या घरी रक्षाबंधन साजरी झाली. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.